महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या येणाऱ्या जयंतीनिमित्त मी आपणासमोर एक नवीन जयंती गीत सादर करीत आहे. हे गीत आपल्याला नक्कीच आवडेल आणि हे गीत आवडल्यास माझ्या अरुणोदय यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावे आणि बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करावे, ज्यामुळे माझे असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. 14 एप्रिल एप्रिल आज भाग्य उजाडलं, 14 एप्रिल एप्रिल आज भाग्य उजाडलं, चला जागर करूया भीम बाळ जन्मल. 14 एप्रिल एप्रिल आज भाग्य उजाडलं. सूर्या परी होते जशी खुलली सांज, सूर्या परी होते जशी खुलली सांज, हिऱ्या मोत्याचा साज जणू लोपला आज, असं भीमाचं ते रूप आता झालं अनमोल. 14 एप्रिल एप्रिल आज भाग्य उजाडलं. भीमा आईचा ताना भीम बाळ तो राणा, भीमा आईचा ताना भीम बाळ तो राणा, आनंद आमुचा गगनात मावेना, आज अंगाईचं गीत सारे मिळून गाईल. 14 एप्रिल एप्रिल आज भाग्य उजाडलं. हर्ष महू गावात झाला दाही दिशात, हर्ष महू गावात झाला दाही दिशात, सार दिशे खुशीत भाग्य आलं घरात, त्याच जन्माचं ते गाव आजा पावन ते झालं. 14 एप्रिल एप्रिल आज भाग्य उजाडलं. भीम बाळ तो गुणी झाला जगाचा धनी, भीम बाळ तो गुणी झाला जगाचा धनी, आली विद्या झुकुनी भिले विद्वान मनी, या अरुणला मानाच हे जगन लाभलं. 14 एप्रिल एप्रिल आज भाग्य उजाडलं. Thank you.